मान्यवर नवल प्रतिष्ठान संचालित संत मीरा माध्यमिक विद्यालयाचे चेअरमन, माजी केंद्रीय मंत्री श्री अ, विजय नवल पाटील सरांना मी अ, धन्यवाद करतो की तुम्ही मला इथे आमंत्रित केलं. अ, संस्थेचे सल्लागार भाईसाहेब मिलिंद पाटील सर, अ, मुख्य प्रशासकीय अधिकारी सौ प्रियदर्शनी अविनाश पाटील मॅम, प्रशासकीय अधिकारी Shri L D Patil sir, V N Patil law Nandedkar madam, Saint Mira English medium प्राचार्य सीमा दत्ता मॅडम, सेंट संत मीरा प्राथमिक विद्यालय मुख्याध्यापिका सौ निर्मला तिवारी मॅडम, संत मीरा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय प्राचार्य श्री संजय पाटील सर, संत मीरा माध्यमिक विद्यालय प्रश- पर्यवेक्षक श्री अनिल पाटील सर आणि माझे सर्व मित्रमैत्रिणी. सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. थोडंसं थोडंसं फॉर्मल वातावरण झालं आहे सगळीकडे, अं, थोडंसं इन्फॉर्मल करण्याचा प्रयत्न करतो. अं, खूप छान वाटलं. सर्वप्रथम मी संत मीरामध्ये होतो, अं, खूप मजा यायची, खूप मजा करायचो आम्ही. असे तिथं बसायचो, पी टी करायचो, ढोल वगैरे वाजवण्यात आम्ही खूप अग्रेसर असायचो. अं, आज जे परफॉर्मन्सेस झाले ते बघून खूप छान वाटलं, कारण की ते कसे झाले यापेक्षा तिथे येऊन करणं हे फार महत्त्वाचं आहे. कारण की अं, मला पण सरांना हेच सांगायचं आहे की मार्क्स किंवा किती मार्क पडत आहेत किंवा किती हुशार आहात यापेक्षा तुम्ही किती बोल्ड होताय हे जास्त महत्त्वाचं. आताच आम्ही आत्ता डिस्कस करत होतो. अं, पहिलीपासून आता जरा माझा प्रवास सुरू करतो, थोडक्यात सांगतो, जास्त वेळ घेणार नाही. अं, सुरू झालं, आम्ही इथेच या ग्राउंडवर कबड्डीमध्ये अग्रेसर होतोच. अं, अभ्यासामध्ये मी काही फार अं, एवढा चांगला नव्हतो, पण ठीक आहे. <laughs> अं, पुढे मी पुण्याला नववी दहावीमध्ये होतो, अं, आपटे प्रशालेत, आणि इंजिनिअरिंग केली मी. नंतर एम बी एमध्ये मार्क मार्केटिंग या क्षेत्रामध्ये एम बी ए केलं. अं, त्यानंतर मला पहिल्यापासून थोडीशी अभिनयाची आवड होतीच, पण आपले टिपिकल मॅडम पॅरेंट जे असतात त्यांचं म्हणणं असतं की आम्हाला एक डिग्री पाहिजे, आणि <laughs> जे खरंच आहे, डिग्री घेणं फार महत्त्वाचं आहे. अं, अशा एका क्षेत्रामध्ये जिथे तुमची काही शाश्वती नाही आहे, तुम्हाला पुढे काय आहे लिहून ठेवलेलं हे तुम्हाला माहिती नाही आहे, त्यामुळे एक बॅकअप म्हणून मी इंजिनिअरिंग आणि एम बी एची डिग्री घेतली. त्यापुढे अलबत्या गलबत्या हे नाटक मे बी जर तुम्हाला माहिती असेल तर त्या नाटकामध्ये मी राजाची भूमिका केली होती, ज्याचे मी पाचशे पंधरा शोज केले.
शिवाय अशोक सराफ, अशोक मामांसोबत मी माझ्या पहिल्या पिक्चरमध्ये त्यांच्या मुलाची भूमिका केली होती. आणि तुम्हाला माहिती असलेले पावनखिंड आणि शेर शिवराज या चित्रपटांमध्ये मी सर्जेराव जेधे यांची भूमिका केली होती. आता हा झाला खूप छान छान प्रवास. आता तुम्हाला एक्सपिरियन्सेसबद्दल थोडंसं सांगतो मी. अलबते गलबते केल्यानंतर मी एका चांगल्या कामाच्या शोधामध्ये होतो, जे कन्स्ट्रक्टिव्ह असेल, ज्याच्यामुळे मला ओळख मिळेल समाजामध्ये. मला वाटलेलं की मला नाटक मिळालंय त्यामुळे आता माझ्यामध्ये काहीतरी आहे आणि मी सर आता काहीही अचीव करू शकतो. त्यामुळे मी पावणे चारशे शोज एका वर्षानंतर एका वर्षामध्ये केल्यानंतर ते नाटक सोडलं आणि मी ऑडिशन द्यायला लागलो. ऑडिशन देत असताना पहिले आठ महिने म्हणजे जुलै एकोणीस ते मार्च वीस कोविडपर्यंत मुंबईमध्ये मी गल्लोगल्ली फिरलो. जिथे ऑडिशन्स असतात तिकडे प्रत्येक एक शटर नसेल असं जिथे मी उघडलं म्हणजे वाजवलं नसेल किंवा त्यांना म्हणलं असेल काही ऑडिशन आहे का, काही चाललंय का तुमचं. नंतर लॉकडाऊन लागलं, मला कळलं की मला माझ्या स्किल्सवर काम करणं फार गरजेचं आहे, कारण की एवढ्या कॉम्पिटेटिव्ह वर्ल्डमध्ये तुम्हाला जर घुसायचं असेल तर तुम्हाला एक्सलन्सच्या मागे पहिले पळावं लागेल. आधी मला वाटायचं की अरे जोपर्यंत मी माझ्या स्किल्सवर काम करीन तोपर्यंत जग फार पुढे निघून जाईल. पण लॉकडाऊनमध्ये जग माझ्यासाठी थांबलं होतं, कारण की सगळेच थांबले होते. त्यामुळे त्या संधीचा थोडासा फायदा घेत मी माझ्या स्किल्सवर काम केलं. पुढचे अडीच वर्ष म्हणजे सप्टेंबर दोन हजार बावीसपर्यंत मी सर आठशे ते नऊशे ऑडिशन्स दिले, कारण की ती जिद्द होती मनामध्ये की आए तो भाई कुछ कुछ तो करके जाएंगे. संत मीराचे विद्या आपण स्टुडंट्स आहोत तर आम्हाला कधी हरवणं किंवा हरणं तर शिकवलं नाहीये. मला अजून आठवतं की चौथीमध्ये जोशी मॅडम आम्हाला शिकवायला होत्या. त्यांचं एक वाक्य मला नेहमी आठवतं की कुठल्याही फील्डमध्ये जायचं असेल ना तर त्या फील्डचा टॉपवरच जायचं. म्हणजे गुंडगिरीमध्ये जरी जायचं असेल तुम्हाला तरी त्या फील्डच्या टॉपमध्ये गेलं पाहिजे, आध आधेमध्ये काही व्हायचं नाही. हे त्यांचं वाक्य मला नेहमी आठवतं. आठशे ऑडिशन झाले असताना एका पॉईंटला असं झालं होतं माझं की अरे आपल्यामध्ये ते टॅलेंट आहे का, मे बी आपल्याकडनं होतंय का, कारण की एवढे लोक आहेत किती समजा आपण घेऊ कलर्स मराठी, झी मराठी आणि स्टार प्रवाह या तीन चॅनलचे दहा डेली सोप्स, दहा डे तीस डेली सोप्सचे तीस लीड्स, या तीस लीड्ससाठी मार्केटमध्ये कॉम्पिटिशन आहे पन्नास हजार ते एक लाख मुलांची. त्याच्यामध्ये तुम्ही कुठे जाल? त्यामुळे पण नाही, एक डोक्यात जिद्द होती.
नाही म्हणलं हे तर करायचंच आपण, असं कसं होत नाही, हे डोक्यात नेहमी असायचं. फायनली एकोणचाळीस डेली सोपमध्ये रिजेक्ट झाल्यानंतर, म्हणजे शॉर्टलिस्ट होऊन फायनल राऊंड राऊंडला रिजेक्ट झाल्यानंतर चाळीसावी सिरियल मला सुंदरा मनामध्ये भरली ही कलर्स मराठीची मला फायनली मिळाली. त्यातलं देवा हे कॅरेक्टर बहुतेक बहुतेक लोकांना तुम्हाला माहिती असेल, तर तो देवा मी प्ले प्ले करायचो. त्याचा लास्ट एपिसोड काल टेलिकास्ट झाला चौदा ऑगस्टला आणि आता लवकरच मी तुम्हाला चांगल्या चांगल्या प्रोजेक्ट्समध्ये दिसणार आहे. हे सांगण्याचा मुद्दा हाच आहे या सगळ्या मागे की मी किती महान किंवा मी किती छान केलं याचा नाही आहे. आयुष्यामध्ये कितीही संकट आली तरी डोक्यामध्ये एक जिद्द पाहिजे की मला ते करायचं आहे, मला ते अचीव करायचं आहे. आणि आपण मोठमोठ्या थोर लोकांना बघतो किंवा आज इथे जे उपस्थित मान्यवर आहेत, हे एम ठेवायचं डोक्यामध्ये की ten years down the line किंवा दहा वर्षानंतर, वीस वर्षानंतर मी प्रमुख पाहुणा म्हणून इथे बसलं पाहिजे. म्हणजे सर म्हणजे जेन्युअनली बोलतोय मी हे, उद्या मला ऑस्कर जरी मिळालं तरी आपल्या शाळेमध्ये आपल्याला प्रमुख पाहुणा म्हणून आमंत्रित करणं हे माझ्यासाठी खूप मोठं आहे. पालकांना एक सांगायचं आहे मला, हो आजकाल जास्त टेक्नॉलॉजी आहे, आपण त्याला काही करू शकत नाही, पण तरी पण थोडंसं आपण जास्त लक्ष देऊन टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजीचा मुलांकडनं बरोबर वापर फक्त कसा होता येईल हे फक्त बघणं जास्त गरजेचं आहे. मुलांना मला हे सांगायचं आहे जास्त अजून की मोबाईलवर असण्यापेक्षा बाहेरच्या ॲक्टिव्हिटीज, ग्राउंड ॲक्टिव्हिटीज जास्त करा. म्हणजे मी नेहमी एक स्पोर्ट्स प्लेअर होतो, मी शाळेत कबड्डी, खो खोचा कॅप्टन होतो, क्रिकेटचा कॅप्टन होतो आपल्या संत मीरामध्ये. तिथे आपण जे हारणं जिंकणं शिकतो ना, हे पुढे आपल्या आयुष्यात फार कामी येतं. कारण की स्प्लो स्पोर्ट्स प्लेअर जो असतो तो कधीच हार मानत नाही. एक मॅच जरी हारला तरी तो पुढच्या मॅचसाठी तयार असतो. त्यामुळे मला हेच सांगायचं की मेहनत करा. बरं, मेहनत करा म्हणजे आम्ही जेव्हा पुढे बसायचो आम्हाला पण असे स्टेजवर म्हणायचं की मेहनत करा, तर लोकांना मेहनत करा म्हणजे काय नाही कळत, म्हणजे आम्हाला तर नाही कळायचं मेहनत करा म्हणजे काय. मेहनत करा म्हणजे काय की किती जरी वेळेस तुम्ही फेल झालात तरी तुम्ही थांबायचं नाही. डोक्यात हे ठेवायचं की आज ना उद्या मी सक्सेसफुल होणार आहे. रिझल्ट्स आपल्या हातामध्ये नाही आहेत, पण प्रयत्न करणं आपल्या हातामध्ये आहे. त्यामुळे प्रयत्न करत राहणे कुठल्याही गोष्टीमध्ये. आत्ता मे बी त्याची व्हॅल्यू कळणार नाही. दहावीनंतर आज स्वातंत्र्य दिन आहे, तुम्हाला फ्रीडम म्हणजे काय तुम्हाला फक्त शाब्दिक माहिती आहे. दहावीनंतर तुम्हाला फ्रीडम म्हणजे काय थोडंसं कळेल, पण ते वळवण्याचं काम आत्ता हे सगळे लोक करतात तिकडे शिक्षक तुमचे. त्यामुळे येस, मजा करा, मस्ती करा. पेरेंट्सला अजून एक गोष्ट सांगायची मला की शक्य तितक्या मुलांना प्रत्येक वार्षिक ट्रिपला पाठवाच. किंवा काही काही वेळेस असं होतं सर की काही अडचणीमुळे अडचणींमुळे पेरेंट्सना पाठवता येत नाही. पण मला असं वाटतं की ही ट्रिप जी असते ना, ही मेमरी असते लाईफ टाईमसाठी. म्हणजे आजही आम्ही जेव्हा भेटतो सगळे शाळेतले मुलं किंवा मित्र, ते सगळे आम्ही त्या गोष्टी गप्पा मारतो. आम्ही हे नाही म्हणत की आम्ही त्या इंग्रजीच्या क्लासला आम्ही हे कसं गेलो होतं, आम्हाला कसं फिरून फिरून मारलं होतं याबद्दल आमची आमची चर्चा होते. एस पाटील सरांचा मी खूप मार खाल्ला आहे, खूप मार, कारण की ते फिरवायचे जास्त, मारायचे कमी. आणि म्हणजे त्यांची म्हणजे काय म्हणतात, त्यांची शिकवण्याची पद्धत आजपर्यंत लक्षात आहे. हेच सांगायचं परत तेच म्हणतो की मेहनत करा यार. आणि आपल्या आपले शिक्षक फार जीव तोडून आपल्याला शिकवतात. त्यांना काय म्हणतात त्याला, एवढं जीव तोडून शिकवण्याची काहीच गरज नाही आहे. तुमचं काहीतरी भलं व्हावं, तुम्ही येणारी पुढची पिढी आहात म्हणून ते मला ते शिकवतात. बाकी येस, पुढे सपोर्ट करत राहा मला पण. तुम्हाला वेगवेगळ्या प्रोजेक्ट्समध्ये, पिक्चर्समधनं, मालिकांमधनं तुम्हाला दिसत राहीनच मी. जय हिंद, जय भारत.